चंद्रपूर शहर महानगरपालिकेची निवडणूक आता तोंडावर आली असून राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पक्षाला आव्हान देण्यासाठी इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षानेही जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्याची प्रक्रिया जाहीर केली आहे. चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संतोष लहामगे यांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत अर्ज भरून द्यायचे आहेत. अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया दररोज सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत चालणार आहे. उमेदवारी अर्ज मिळवण्याचे आणि ते भरून स्वीकारण्याचे ठिकाण युनिक फर्निचर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, गांधी चौक, चंद्रपूर हे निश्चित करण्यात आले आहे, अशी माहिती सहजाद अहमद यांनी दिली. इच्छुक आणि पात्र असलेल्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी पक्षाच्या नियमानुसार वेळेत अर्ज सादर करून पक्षश्रेष्ठींना सहकार्य करावे आणि पक्षाला बळ द्यावे, असे आवाहन चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने केले आहे.
आज चंद्रपूर शहर काँग्रेस कमिटीतर्फे प्रदेश काँग्रेसकडून आलेल्या कार्यक्रमानुसार चंद्रपुरातील इच्छुक उमेदवारासाठी पक्षाची मागणी करण्याकरिता फॉर्म वितरण सुरू झालेले आहे. येणाऱ्या काळात होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठा उत्साह चंद्रपूर शहरात कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे, जनतेमध्ये दिसून येत आहे. आज बहुतेक लोकांनी फॉर्म घेऊन गेले आहे आमच्याकडून आणि असंच 20 तारखेपर्यंत आम्हा सर्वांना ते फॉर्म सबमिट पण करायचे आहे. 20 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म घेऊ शकता आणि फॉर्म सबमिट करू शकता. प्रदेश काँग्रेसने दिलेल्या कार्यक्रमानुसार शहर काँग्रेस कमिटी हा कार्यक्रम चंद्रपूर शहरात राबवत.
काँग्रेस पक्षातर्फे आमचे चंद्रपूर शहर जिल्ह्याचे संतोष लहांगेजीना ह्या आमचे जे आहे चंद्रपूर जिल्ह्यावरून जे काँग्रेस कमिटीतर्फे जे आम्हाला फॉर्म वाटप झालेले आहे, हे फॉर्म सर्व उमेदवारीसाठीला इच्छुक उमेदवार जे आहे ते घेण्यासाठीला आज आमचे काँग्रेस कमिटी कार्यालयातून आम्हाला हे फॉर्म मिळाले आहे. आम्ही काँग्रेसचे उमेदवारी घेण्यासाठी आम्ही आज फॉर्म घेतलेले आहे आणि जे आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहे काँग्रेसचे, आम्ही सर्व सोबती आहे.